राम राम शेतकरी मित्रांनो, आपण जे शेतामध्ये जे काही पीक असतं, जसं असतं तसं आपण दाखवत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपला जो एक एकरच्या म्हणजे दोन एकर क्षेत्र आहे त्यामध्ये कधी पाहिलं तर एक एकरमधला मक्का अगोदर जे रोटाविटर मारलेला होता आपण, तेव्हाही याच्या व्हिडिओ आपण जमिनीमध्ये जे काही गाजर गवत दाबलेलं होतं ते दाखवलेलं आहे. आणि तो जो तिकडचा भाग आहे तिथे ऑलरेडी आपण सोयाबीन असताना निंदन केलेलं होतं, काही प्रमाणात काढून घेतलेलं होतं मोठं आणि इकडे राहून गेलेलं होतं कारण पाऊस जास्त प्रमाणात झालेला होता. तर तर शेतकरी मित्रांनो, आजची कंडिशन कधी बघितली, मका उगण्याच्या नंतर इथे म्हणजे पाऊस पडून गेलेला होता. तर त्या पावसामुळे आता सर्व काही आपलं तण उगून झालेलं आहे गाजर, आणि यामध्ये आपल्याला फक्त गाजर गवतच दिसणार आहे. आणि ते एक जे काटे असतात ते तण ते तण सध्या आता काही अजून आहे, हे काहीतरी म्हणतात त्याला रानटी, हे हे जे तण आहे हे हे पण आता ह्या टायमालाच उगतं ते ते पण एक एकरमध्ये जिकडेच तिकडे उगत नाही, काय कला आहे त्यालाच माहिती. तर एकंदरीत कधी पाहिला तर मक्यावर त्याचा असर आहे आजच्या कंडिशनमध्ये, काही जागेवर चांगला आहे. यामध्ये आपण घरगुती बियाणंही टाकलेलं आहे, पण तणच इतकं आहे आणि तणाला आपण जे तणनाशक येतं मक्यामध्ये भारी म्हटलं, त्याच्यामुळे तेवढं काही लोड घेण्याची गरज नाही आहे. आणि पाणी नियोजन हे सर्वात महत्त्वाचे आहे. यामध्ये जे आपण घरगुती बियाणं टाकलं आहे ते पण चांगल्या कंडिशनमध्ये आजच्या बी, फक्त या भागमध्ये तण जास्त प्रमाणात असल्यामुळे आणि पाऊस पडल्यामुळे सर्व काही ए टू झेड उगून गेलेलं आहे. अजून असेलच बाकी, त्यात काही शंका नाही आहे. या कंडिशनमध्ये इकडच्या मक्का आहे, आता चांगलाही मक्का दाखवून देतो. शेतकरी मित्रांनो, या बागमध्ये जास्त तण होणार होतं आपल्याला माहिती होतं, त्याच्यामुळे आपण इकडे तीन लाईन कमी घेतलेल्या आहेत. हे बघा, एक, दोन, तीन, चार आणि हे पाच, पाच लाईन घेतलेल्या आहेत. आणि जिथे आता दाटी आहे तिथं मक्का चांगला दिसतो, पातळ आहे तिथे थोडा प्रॉब्लेम दिसतो, काही अडचण नाही ते. आता हा बघा, इकडे तण कमी आहे तर मक्कामध्येही चांगली वाढ आहे, सर्व काही व्यवस्थित आहे.
आणि थोडी क्वालिटी का आहे, कारण इथे सर्व जे काही जमिनीमधलं आहे हे पिकाला लागतं आहे, तिथे तणाला लागतं आहे. तण पण घेतं आहे, मक्का पण घेतो आहे. पण त्या तणनाशक मारल्यानंतर मेलं तण की ते मक्का ऑटोमॅटिक सुधरून जातो. हा भरपूर वर्षाचा आपल्याला अनुभव आहे. तर शेतकरी मित्रांनो, या कंडिशनमध्ये कधी बघितलं तर हा मक्काही अशा कंडिश कंडिशनमध्ये आहे. आपण सुरुवातीला जाळी नियंत्रण सर्व काही व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आता एक फवारणी दोन चार दिवसात करणारच आहोत. आता हरभऱ्यामध्ये काम चालू आहे आपलं. एकटा असल्यामुळे एक दोन दिवस इकडे तिकडे होत राहतं. तर शेतकरी मित्रांनो, इकडे तण कमी होतं ऑलरेडी, ते अगोदरही दाखवलेलं आहे आपण, त्यामुळे तण पण कमी आहे. या दोन चार दिवसामध्येच आपण तण नियंत्रणसुद्धा करून घेणार आहोत आता, कारण आता जमिनीच्या वर तिकडेच अर्जन करावं लागेल. इकडे लेट बी केलं तरी चालणार आहे, कारण तिकडे भलतंच जाम झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या कंडिशनमध्ये आजचा मक्का आहे. आणि विशेष म्हणजे थंडी जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे वाढ पण थांबलेली आहे. वाढ पाहिजे तशी नाही आहे माझ्या अनुभवातून, कारण यावर्षी थंडी एकाएकी आणि पाणी जमिनीमध्ये जे पाणी होतं ते जास्त प्रमाणात झालेलं आहे यावर्षी. तरीसुद्धा आपला मक्का मला तरी वाटतं चांगला आहे. बघू आता पुढे काय होतं आहे. तर आता वातावरणसुद्धा क्लिअर होईल थोडं, मग म्हटलंय गरमाट होणार आहे तर समजून जाईल अजून त्या. मात्र एकदा मक्का वाढ झा सुरुवात झाली की तो थांबत नाही, हे आपल्याला चांगले अनुभव आलेले आहेत. सुरुवातीला थोडा प्रॉब्लेम असतो, पण आपला मक्यामध्ये असं पानाची जी क्वालिटी आहे हे व्यवस्थित असल्यामुळे चालवर आहे. धन्यवाद.